नमस्कार मंडळी, गौरी गणपती जवळच आहे, तर आज आपण गौरी गणपती विशेष आणि असंही मधल्या वेळेत खाण्यासाठी महिनाभर टिकणारा खमंग कुरकुरीत पदार्थ करतोय. इथे गव्हाच्या पिठाचं गाठोडं तयार आहे. याला डोक्यावर ठेवायचं नाहीये, तर यापासून मस्त खमंग कुरकुरीत पदार्थ करायचा आहे. साहित्य मोजण्यासाठी मेजरिंग कप्स किंवा वाटी वापरा. इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर सारख्याच कपने मोजून 1 कप तांदळाचं पीठ आहे. 2 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप तांदळाचं पीठ दोन्हीही व्यवस्थित मिसळून घ्यायचं. घरातील रेग्युलर चपात्यांचं जे पीठ असतं हे तेच गव्हाचं पीठ आहे आणि तांदळाचं पीठ सुद्धा भाकरींसाठी वगैरे वापरतो तेच आहे. पीठ कपमध्ये भरताना दाबून भरायचं नाही, असंच वरचेवर भरायचं. पिठं छान मिसळून घेतली. आता एक स्वच्छ कोरडा कॉटनचा कापड घेतलेला आहे, पांढरा म्हणजे रुमालच आहे हा. त्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं. हे व्यवस्थित आपल्याला याची गाठ मारून घ्यायची आहे. घट्ट पोटली किंवा गाठोडं तयार करायचं आहे. इथे पांढरं कापड वापरा. रंगाचं कापड वापरणार असाल तर त्याचा रंग जाणार नाही किंवा रंग पिठाला लागणार नाही या गोष्टीची खात्री करून घ्या. छान असं घट्ट पोटली इथे मी बांधून घेतलेली आहे. त्यानंतर कुकर घेतलाय. कुकरमध्ये जाळी किंवा स्टँड ठेवायचा आणि त्यामध्ये पाणी घालायचंय. तर पाणी व्यवस्थित अंदाजाने घाला. इथे मी 1 ग्लास पाणी घालणार आहे. यामध्ये आपण जे भांडं ठेवणार आहोत त्यामध्ये पाणी येणार नाही या अंदाजाने पाणी घाला आणि भांडंसुद्धा थोडं उंचच ठेवा. कुकरचा डबा, पातेलं किंवा मग असा केक टीन आपण ठेवू शकतो, जे कुकरमध्ये मावेल ते. त्यामध्ये हे पिठाचं गाठोडं ठेवायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं. शिट्टी काढून टाकायची. कुकरच्या झाकणाची रिंग आहे, फक्त मी शिट्टी काढून घेतली आहे. कुकर गॅसवर ठेवायचा, गॅस मध्यम करायचा आणि आता मध्यम आचेवरती 15 मिनिटं हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचंय. शिट्टी लावायची नाही, फक्त रिंग राहू द्यायची. इथे मंडळी पीठ वाफवायला ठेवून मध्यम आचेवर 15 मिनिटं झाले. गॅस बंद केलाय. 2 मिनिटं असंच राहू देऊ, त्यानंतर झाकण उघडू. तर मंडळी 15 मिनिटं पीठ वाफवलं, गॅस बंद करून 2 मिनिटं तसंच ठेवलं. पीठ आपलं परफेक्ट वाफवलेलं आहे. हे पीठ आता ताटात काढून घेऊ. ही पोटली खूप गरम असते, हवं तर ताटामध्ये 2-3 मिनिटं हिला गार होऊ द्या, त्यानंतर हिची गाठ उघडून घ्यायची. मस्त अशी गाठ उघडून घेतली आणि परफेक्ट आपलं पीठ वाफवलेलं आहे. वाफवल्यानंतर याचा मस्त असा घट्ट गोळा होतो. छान हे पीठ वाफवलेलं आहे, ताटामध्ये संपूर्ण काढून घ्यायचं. पीठ वाफवलंय, आता याला मोकळं करून घ्यायचंय. वाफवल्यामुळे याचा गोळा होतो, तर हाताने करून घेण्यापेक्षा आपण असं मुसळीने करून घेणार आहोत, कारण हे गरम आहे. गरम गरम मध्येच आपण याला मोकळं केलं ना की याच्या गाठी लगेच पटकन मोडल्या जातात. अशी दगडी मुसळीच असायला हवी असं काही नाही, घरातली कुठलीही मुसळी किंवा वाटी वगैरे आपण घेऊ शकतो.
छान असं हे संपूर्ण पीठ आपण मोकळं करून घेतलं. जमेल तितक्या गाठी गुठळ्या मोडून टाकायच्या म्हणजे पुढचं काम सोपं होतं. पिठाच्या सगळ्या गाठी गुठळ्या मी मोडून घेतल्या, तरीही थोड्याफार लहान लहान राहिलेल्या आहे. तर काय करायचं, एक कोरडं भांडं घ्यायचं, त्यावर एक चाळणी ठेवायची, पीठ चाळायची, पुरण चाळायची, कुठलीही चाळणी घेऊ शकतात. त्यामध्ये हे आता पीठ घालायचंय आणि चाळून घ्यायचं, म्हणजे पूर्वीसारखंच म्हणजे आधीसारखंच हे पीठ व्यवस्थित एकसारखं होऊन जाईल. चमच्याने होत नसेल तर हात फिरवायचा म्हणजे पटकन होतं, सगळ्या गाठी गुठळ्या मोडल्या जातात. आता संपूर्ण पीठ मी याच पद्धतीने चाळून घेते. संपूर्ण पीठ चाळून घेतलं, मस्त एकसारखं झालंय, छान वाफवलेलं आहे. हे पीठ आता आपण परत त्याच ताटामध्ये काढून घेणार आहोत, कारण पीठ आता आपल्याला मळून घ्यायचंय. पीठ मळण्याआधी यामध्ये काही मसाले घालायचे. तर सुरुवातीला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, त्यानंतर 3 टीस्पून पांढरे तीळ घालायचे आहे किंवा पोहे खाण्याच्या लहान आकाराच्या चमच्याने मोजून. अर्धा टीस्पून ओवा घालायचा. ओवा असा हातावर चुरून घालायचा म्हणजे याचे फ्लेवर ॲक्टिवेट होतात, चव छान लागते. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि 2 टीस्पून लाल तिखट किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकतात. अर्धा टीस्पून धनेपूड घालायची. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला गरम तेलाचं मोहन घालायचंय. तर नाश्त्याचा जो लहान आकाराचा चमचा असतो त्याने फक्त 3 चमचे आपल्याला इथे तेल घ्यायचंय. दोन्ही मिळून 3 कप पिठं होती म्हणून फक्त 3 चमचे तेल घ्यायचं, यापेक्षा जास्त तेल अजिबात घ्यायचं नाही. आता हे तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचंय, धूर येईल असं. छान हे गरमागरम तेलाचं मोहन पिठावरती घालायचं. सुरुवातीला हे गरम आहे म्हणून चमच्याने एकजीव करायचं, नंतर हाताने चोळून एकसारखं हे तेलाचं मोहन पिठाला लावून घ्यायचं आहे. तर पिठाला छान असं गरम तेलाचं मोहन लावून घेतलं. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला सांगता यावं म्हणून मी कपनेच पाणी घालणार आहे आणि किती पाणी मला लागलं ते मी तुम्हाला शेवटी सांगते. तरीही गहू पीठ आणि तांदळाच्या पिठाच्या क्वालिटीनुसार तुम्हाला थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं. तर इथे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसर म्हणजे खूपच कोरडं नको, पण चपाती वगैरेच्या पिठासारखं सैलसर पीठ आपल्याला मळायचं नाहीये. छान असं घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. संपूर्ण 1 कप पाणी वापरलं, इतपत हे पीठ मळलं गेलं. आता हा दुसरा कप आहे, त्यातून सुद्धा मी थोडं थोडं पाणी घालते आणि छान पीठ मळून घेते. पाणी घालण्याची घाई करायची नाही, अगदी थोडं थोडं पाणी घ्या म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त होणार नाही आणि पीठ सैलसर होणार नाही. या पद्धतीने आपण छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. एकसारखं पीठ मळलं गेलंय. तर तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते आणि मला किती पाणी लागलं ते सुद्धा सांगते. 1-2 मिनिट याला छान मळून घेते. पीठ मस्त असं मळून झालेलं आहे, एकसारखा गोळा झाला. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. मला 1 कप आणि वरतून पाव कप म्हणजे 1 कप आणि 1/4 कप म्हणजेच इतकं पाणी लागलंय. 1.25 कप मला पाणी लागलंय. हे पीठ झाकून आपण आता 5 मिनिटं बाजूला ठेवू.
आपल्याला मस्त गव्हाच्या पिठाच्या कुरकुरीत, पोकळ, काटेदार, अजिबात तेलकट नसणारी, महिनाभर टिकणारी चकली करायची आहे. तर सोऱ्याला आता आतमधून तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतलं की चकली भरभर पडते आणि एकसारखी होते. हा चकलीची चकती आहे, तिला सुद्धा आपण तेल लावून घेणार आहोत. आणि जी खरभरीत बाजू असते ना ती मधून ठेवायची आणि गुळगुळीत बाहेरून, म्हणजे चकली छान काटेदार होती, काटे पडतात. सोऱ्या आपण तयार करून घेतला. 5 मिनिटं हे पीठ सुद्धा मुरलंय. लागेल तितकं पीठ आता काढून घ्यायचं आणि उरलेलं पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ कोरडं पडत नाही. सोऱ्यामध्ये पीठ भरण्याआधी त्याला काही सेकंद असं या पद्धतीने मळून घ्यायचं आणि लांबसर याचा रोल तयार करून घ्यायचा. आता हा रोल तेल लावून घेतलेल्या सोऱ्यामध्ये घालायचा. या पद्धतीने पीठ भरून घेतलं की काय होतं, पीठ एकसारखं भरलं जातं, मध्ये हवा राहत नाही, मग चकली पाडताना आपली चकली एकसारखी पडते, तिचे तार तुटत नाही. उरलेलं पीठ झाकून ठेवायचं आणि आता चकल्या पाडून घ्यायच्या. चकली पाडण्यासाठी शक्यतो मी लाकडी वस्तू वापरते, म्हणजे पोलपाट किंवा चॉपिंग बोर्ड, म्हणजे चकली चिकटत नाही, सहज आपल्याला उचलायला सोपी होते. या पद्धतीने चकली पाडून घ्यायची. चकली पाडताना हात थोडासा वर ठेवायचा, म्हणजे याचे तार व्यवस्थित जवळजवळ आपल्याला घेता येतात. शेवटचं टोक आणि मधलं टोक असं चिकटून द्यायचं, जेणेकरून चकली तेलात घातल्यानंतर सुटत नाही. पाहू शकता चकली अगदी परफेक्ट होते, काटेदार होते आणि चकली पाडताना हे तार किंवा हे वेढे अजिबात तुटत नाहीये, म्हणजे परफेक्ट पीठ मळलं गेलेलं आहे. तुमचे वेढे पाडताना तुटत असतील मध्ये मध्ये तर समजा पीठ खूप कोरडं आहे, हात थोडा ओलसर करून त्याला मळून घ्या आणि मग चकली पाडू शकतात. परफेक्ट अशा चकल्या पाडल्या जात आहे. बाकीच्या काही चकल्या मी याच पद्धतीने करून घेते. तर अगदी परफेक्ट वेढे होत आहे. मधला पहिला वेढा छान गोल करून घ्यायचा आणि जवळजवळ वेढे पाडायचे, खूप मोठ्या नाही आणि खूप लहान नाही. मस्त अशा मी चकली करून घेते. गॅसवर तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. एका सोऱ्यातल्या पिठामध्ये होतील तितक्या चकल्या करून घ्यायच्या. एका वेळेला खूप जास्तही चकल्या करून ठेवायच्या नाही, नाहीतर त्या कोरड्या पडतात. तर काही चकल्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहे. तेल गरम झालंय, यांना तळून घेऊया. आता चकली तळण्यासाठी तेल कसं गरम असावं, यामध्ये पिठाचा एक तुकडा घालायचा. भरभर बबल्स आले आणि काही सेकंदानंतर ते वरती तरंगलं म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. तेलामधून धूर येईल इतकं कडकडीत गरम तेल नको किंवा तेल खूप कमी गरम नको. तेलामध्ये चकली घालताना गॅस मोठा ठेवायचा आणि त्यामध्ये चकल्या सोडायच्या. एका वेळेला खूप जास्तही चकल्या सोडायच्या नाही, 3 ते 4 सोडायच्या. चकल्या जर तेलामध्ये जास्त झाल्या तर तेलाचं तापमान कमी होतं आणि कमी तापमानामुळे चकली तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते, म्हणून खूप गर्दीही करायची नाही. चकली तेलात सोडल्यानंतर गॅस मध्यम करायचा, खूप मोठा नाही आणि खूप कमी नाही. आता चकलीवरचे बबल्स 1-1.5 मिनिटांनंतर कमी होतात. सुरुवातीला घातले तेव्हा खूप बुडबुडे येतात, नंतर कमी होतात. थोडे असे बुडबुडे कमी झाले की चकली उलटून घ्यायची, ती झाराला सुद्धा कडक जाणवते. आता मध्यम आचेवर उलटून पलटून चकलीचे संपूर्ण बुडबुडे कमी होईपर्यंत आणि चकली तळाला बसेपर्यंत तळून घ्यायची.
या पद्धतीने तुम्ही चकली कराल तर तुमची चकली आतून पोकळ, अजिबात तेलकट नसणारी आणि कुरकुरीत तयार होईल. तर या पद्धतीने ही चकली तळून घेतली. पाहू शकता तळाला जाऊन बसलेली आहे, म्हणजे चकली तळली गेली आहे. काढून घ्यायची. यापेक्षा जास्त तळायची नाही, नाहीतर तेलकट होईल. तळाला बसली की समजायची झालेली आहे. मध्ये मध्ये फक्त उलटून पलटून छान मध्यम आचेवर तळायची. तळल्यानंतर एखाद्या चाळणीवर काढायची आणि खाली प्लेट ठेवायची, म्हणजे चकलीतलं एक्स्ट्रा तेल निघून जातं. पुढच्या सुद्धा चकल्या याच पद्धतीने तळून घेते. चकली सोडताना गॅस मोठा ठेवायचा, सोडून झाल्यानंतर मध्यम करायचा. वरचे बुडबुडे कमी झाले की उलटून घ्यायच्या आणि मध्ये मध्ये उलटून पलटून छान अशा तळाला बसेपर्यंत तळून घ्यायच्या. मस्त खमंग कुरकुरीत काटेदार गव्हाच्या पिठाच्या चकली आपल्या तयार होत आहे. गार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते, आवाज ऐकवते, काटे आणि तेलकट सगळं दाखवते. तर चकल्या मंडळी करून झाल्या, संपूर्ण गार झालेल्या आहे. इतक्या पिठामध्ये या आकाराच्या 27 ते 28 चकल्या होतात. अगदी अप्रतिम आहे. तुम्हाला दाखवते मी चकली कशी झाली आहे. अजिबात तेलकट नाहीये, काटे तुम्हाला दिसताय, रंग सुरेख आलेला आहे. गार झाल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवली की महिनाभर छान टिकते. पाहू शकतात, हातावर घासून दाखवते, अजिबात तेलकट नाहीये. काटे किती परफेक्ट आले, तोडून सुद्धा दाखवते. आवाज तुम्ही ऐकताय. तयार करून एक तासभर मी गार केली, त्यानंतर परफेक्ट चकली आहे आणि चकली पोकळ आहे, आतून असा होल झालाय म्हणजे चकली परफेक्टच झालेली आहे असं समजायचं. तुम्ही सुद्धा या गौरी गणपतीमध्ये माझ्या या पद्धतीने ही चकली करून पहा. आता भरपूर कामं असतात, त्यामध्ये भाजणी करत बसण्यापेक्षा गव्हाच्या पिठाची घरातल्या साहित्यात चकली करू शकतात. खाऊन सुद्धा दाखवते, आवाज ऐकताय, कमाल चकली झालेली आहे, चवीला अप्रतिम आहे, अजिबात तेलकट नाहीये, मस्त झाली आहे. करून पहा, कशी वाटते रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, रेसिपीची लिंक नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक खमंग खुसखुशीत पदार्थासोबत. तोपर्यंत नमस्कार.